प्रमाणे मी स- सरकारचं स्वागत करतो की आपण हे प्रस्तावित केलेलं आहे. योगायोगाने उद्योगमंत्री पण आहेत. आम्ही पण ज्यावेळी असताना त्यावेळी काही भाग आणि काही हिस्सा हा एम I D सीने केलं पाहिजे, अशाने कॉन्ट्रीब्यूट केलं पाहिजे, असाही निर्णय झाला होता. पण कालांतरात तो निर्णय झाला नाही. सभापतीमध्ये इंडस्ट्री अजून यायला तयार आहेत. नवीन जे एक्सपान्शन टप्पा एक, दोन, तीन होतोय, पण आता इंडस्ट्रीज लोकांमध्ये पण हे झालेलं आहे की बाबा इकडे जर दोन दोन, तीन तीन, चार चार तास जर गाडी आणि वाहतूक वाहतूक यायला जर होत असेल, त्यामुळे इकडचे लॉजिस्टिक्स पार्क्स आता हे पूर्ण नाशिक किंवा इतर एरियामध्ये चाललेले आहे. म्हणून माझं स्पेसिफिक म्हणणं आहे सभापती, हे जेव्हा होईल तेव्हा होईल. आत्ता अर्जन्सी अशी आहे की रोज तिकडे आंदोलन होत आहे, रोज लोकांचे हाल होत आहेत. दोन मंत्री महोदयांनी मान्य केलेले आहे. माझी विनंती आहे की उद्योगमंत्री पण योगायोगाने इकडे आहेत, आपण पण आहात, संबंधित तिकडचे लोकप्रतिनिधी घेऊन, आयुक्तांना घेऊन एक बैठक जर तिकडे ज्यावेळी तुम्हाला वेळ मिळेल, म्हणजे काय लगेच मी उद्या किंवा ह्याच्यात या असं नाही, पण त्याची एक संयुक्त बैठक झाली तर मोठ्या प्रमाणावरती सभापती महोदय सहा जिल्ह्याच्या लोकांना न्याय मिळेल, अशी माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून.
मंत्री.